नर्मदे हर. शूलपाणीच्या झाडीतले आदिवासी बघा. त्याने मोबाईल ठेवला होता का वर चार्जिंगला?
मोबाईल चार्जिंग.
रेंज येण्यासाठी त्यांना मोबाईल झाडावर ठेवला होता. गंगाराम मांगीलाल पावरा की जय हो. ही जी पोरं आहेत ना, या सगळ्या पोरांचा. अच्छा, हां.
काय होय?
नाही रे, त्याने फळ आणलं आपल्याला खायला. हे बघ, ते भारी लागतं फळ खूप.
काय जाणं?
हा आहे that's little dude Amit Pawara, याला बंधूर असं म्हणतात. हा आहे जिग्नेश गंगाराम पावरा उर्फ जुगन्या. हा आहे अजित गंगाराम पावरा. प्लास्टिक नको रे. अच्छा, यानं बेडूक बनवला आहे. ही आहे रनिता गंगाराम पावरा आणि ती आहे पूजी गंगाराम पावरा. पूजी, नर्मदे हार. नर्मदे हार काय?
नर्मदे हार.
नर्मदे हार.
खाने के लिए ला रहे हैं.
आणि या चपला मुलं गोळा करतात, याच्यापासून ते गाड्या बनवतात अशा.
काय लावतो?
आणि खाण्यासाठी त्यांनी वरती चढून झाडाचं फळ काढून आणलं.
काय हुदिन.
ते कसं फळ आता बघूया आपण. या, देखाड दे.
डुडा रा डुडा.
डुडा.
हो.
देखा.
डुडा.
हे झाडावरचं फळ आहे. ते कुठलं झाड आहे रे?
सिरी फुल.
सिरी खोलतो. कसं खायचं?
चला पोरं.
हो, हे फळ आता आपण खाणार आहे.
मी बी जाईन देखी.
पोरं मला सांगतात, बाबा रेंजसाठी वर चढलाय म्हणून.
खायले खायले.
आता बुक्कीने एका बुक्कीत
इना मग.
बुक्कीत टेंगुळ.
इना खायले.
जय.
उयू चिकना खायलो यू. चिकना काय कोणी.
वा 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 वा.
काय कोणी बंद.
बघा, नर्मदी हार.
टूट गया.
बिया खायच्या का?
बीजा.
हा तोडून घेशील रे. हे माझ्या ते रुईचं झाड आहे. रुईच्या झाडाचं फळ आहे जे खातात असं. बघा, नर्मदी हार.